काळोखाच्या सारुण रातीला अन बाई ग पहाट पारीला उगवला उगवला सूर्यवा सह्याद्री रांगला अनवातो घाटोळी दादावर अव थोरल्या धन्याला अनवातो घाटोळी दादावर अव दादा अव थोरल्या धन्याला अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान अन सोहळा मराठी मातीचा सुन ह्यो आला रे.
सम्राट बळीराजा हा भारतीय आद्य सिंधू संस्कृतीचा महानायक, महासम्राट होता हे आपण जाणतोच. बहुजन समाज शतकानुशतके मोठ्या उत्साहाने दिवाळी साजरी करत आहे आणि म्हणूनच ह्या बळीराजाचं पूजन व्हावं, त्याचा गौरव व्हावा.
शिवराज माझा शिवबा छत्रपती झाला ग माया ग ग ग ग. शिवराज छत्रपती झाला ग माया ग ग ग ग. अन पालखीत आला कोण कोण आलं? अन पालखीत आला कोण सोबती अन मावळो सरदार अन 32 मन सिंहासन त्यावरी
सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा बळीराजा म्हणजे तो किती ग्रेट होता, किती श्रेष्ठ होता. तो दानशूर होता, तो सामर्थ्यवान होता, तो बलशाली होता.
raigad चा सत्रेवर गरजती शाहिरी ललकार संग नगर तुतारी वाजती हलगी जगन शिवराज. अहो शहाजी jijau रत्न, शहाजी jijau रत्न शिवबा ग माया ग ग ग ग.
shivsphurti pratishthan एक सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, कला ऊर्जा केंद्र आहे हे आपण जाणताच.
माझा शिवबा छत्रपती झाला.
ग माय ग ग ग.
तुमच्या शहराचं, वाडी वस्तीचं सांस्कृतिक आरोग्य सांभाळायचं काम कलावंताचं आहे.
अन भगव्या झेंड्याचा,
बाकी कुणाहीपेक्षा कलावंतीची जबाबदारी जास्त आहे.
भगव्या झेंड्याचा भाळ घोडावा भरला ग ग ग. आणि नंग्या तलवारीचा पात अरे नाचत मर्दानी खेळात. भगव्या झेंड्याचा भाळ घोडावा भरला ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं घडलं शिवराई होल ग. उधळी गुलाल भंडारा, अरे उधळी गुलाल भंडारा, उधळी गुलाल भंडारा, शिवबाच्या शंभूच्या नावानं. जय शिवराय, माझा शिवबा छत्रपती झाला ग ग ग ग. हर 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 हर. साडेतीन सवारीचा झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघल निजामातील शाही ठेचली मायन मारताना. सम्राट बी झालं किती आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबार माझा र ग ग ग. माझा राज शिवराज छत्रपती. माऊली अव शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झाला,
संवाद घडवूया आणि हा स्नेहाचा उत्सव, हा विचारांचा उत्सव, हा पुस्तकांचा उत्सव साजरा करत राहू.
शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
छत्रपती shivaji महाराज की.